श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 25 जून 2024 रोजी येत आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असून या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यास, आराधना केल्यास गणपती बाप्पा आपल्यावरील सर्व विघ्न संकट दूर करतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. म्हणूनच आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला एक उपाय करायचा आहे. हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरवे 108 मूग. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे आणि कोणती सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं आणि या विघ्नहर्तेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, तसेच आपल्यावरील सर्व संकट विघ्न दूर व्हावेत यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी, अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते, चिंता असते. मग त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसाय संबंधित असेल, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये जर अडथळे येत असतील, विघ्न येत असतील किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल, तुमची जर मुलं सतत जर आजारी पडत असतील, त्यांना कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या मुलाच्या विवाहामध्ये जरी अडथळे येत असतील, कितीही मोठं संकट तुमच्या मुलावर येत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये कितीही अडथळे येत असतील तर ते सर्व अडथळे दूर होणार आहेत आपण हा साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय केल्यानंतर. तर हा उपाय अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे, परंतु जर काही अडचण असेल आणि आईला जर करणं शक्य होत नसेल तर हा उपाय वडिलांनी मुलांसाठी केला तरी देखील चालेल किंवा घरातील इतर कोणत्या मोठ्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ज्या वेळेला तुमची मुलं आंघोळ करत असतील तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि खडे मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर गंगाजल मिसळायचं आहे आणि या पाण्याने मुलांना आंघोळ करायला सांगायचे आहे किंवा घालायचे आहे, जेणेकरून आपल्या मुलावर जी काही नकारात्मकता पसरलेली आहे, निगेटिव्हिटी आहे, तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी उपवास हा अवश्य करायचा आहे. तुमच्या जवळपास जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे.
तुमच्या देवघरामध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांना या दिवशी अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करत असताना पंचामृताने, पाण्याने किंवा दुधाने तुम्ही हा अभिषेक करू शकता. त्याचबरोबर जर प्रतिमा असेल, फोटो असेल तर अभिषेक करायचा नाही. गणपती बाप्पांची देवघरामध्ये किंवा एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर विधिवत पूजा करायची आहे. 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे, जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहे, शेंदूर लावायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना पानाचा विडा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर मोदक केले असतील तर मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि अशी विधीपूर्वक आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर 108 हिरवे मूग आईनं मोजून घ्यायचे आहेत. मूग किडलेले नसावेत, खराब झालेले नसावेत, असे 108 मूग मोजून एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि ही वाटी आपल्याला देवघरासमोर किंवा गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे. आणि त्यानंतर 108 वेळा ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि त्यानंतर दिवसभर मी सांगितल्याप्रमाणे उपवास करायचा आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि हे जे हिरवे मूग आहेत तर ते गणपती बाप्पांजवळच आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा गणपती बाप्पांजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आईनं गणपती बाप्पांसमोर एखादं आसन किंवा पाट घेऊन त्यावर बसायचं आहे. आणि त्यानंतर हे जे 108 मूग आपण मोजून गणपती बाप्पांसमोर ठेवलेले आहेत आणि हे जे मूग आहे तर ते आपल्याला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत. लाल रंगाचा कपडा हा नवीन असावा आणि याच्यामध्ये बांधून आपल्याला एक पोटली तयार करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील किंवा 3 मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी आपल्याला वेगवेगळी पोटली करायची आहे. म्हणजेच 108, 108, 108 असे मोजून मोजून 3 ठिकाणी किंवा 2 ठिकाणी तुम्हाला हे मूग करायचे आहेत. आणि तुम्हाला अशा 2 किंवा 3 पोटल्या जितके तुमच्या घरामध्ये असतील तर तितक्या पोटल्या तुम्हाला बनवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे, आसन करून बसायचं आहे आणि गणपती बाप्पांसमोर बसून आपण या ज्या पोटल्या केलेल्या आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरी देखील चालेल. या वेळेला तुम्हाला तुमच्या मुलांना देखील तुमच्या बाजूला बसवायचं आहे. त्याचबरोबर 108 वेळा तुम्हाला ओम वक्रतुंडाय हू हा संकटनाशक मंत्र असून हा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे, ओम वक्रतुंडाय हू. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा बीजमंत्र ओम गण गणपते नमः हा देखील तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. आणि हे जे मूग आहे तर ते अभिमंत्रित करायचं आहे. तर ओम वक्रतुंडाय हू हा जो मंत्र आहे तर हा मंत्र तुमच्या मुलावर जी काही संकट, विघ्न, बाधा आहेत किंवा कोणत्याही कामामध्ये अडचण येत असेल, अपयश येत असेल, आजारपण असेल तर ते दूर करणारा हा मंत्र आहे. त्याचबरोबर हा मंत्र तुम्ही दररोज म्हटला तरी देखील चालेल त्याचबरोबर ओम गण गणपते नमः हा तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणणारा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारा, तुमच्या मुलांना प्रत्येक कामामध्ये यश मिळवून देणारा मंत्र आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला दोन्ही मंत्र 108 108 वेळा म्हणायचा आहे. एक वेळा तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. हे सर्व करत असताना तुमच्या मुलांना तुम्हाला बाजूलाच बसवायचं आहे. जर तुमची मुलं जर शिक्षणासंबंधित किंवा नोकरी संबंधित जर घराबाहेर असतील तर तुम्हाला तुमच्या मुलांचं नाव घेऊन हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अगदी मनापासून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलावरती जी काही संकट आहेत, बाधा आहेत, तर ते दूर करण्यासाठी तुमच्या मुलामध्ये मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये किंवा तुमच्या मुलाचा जर विवाह ठरत नसेल, आजारपण असेल तर हे सर्व दूर करण्यासाठी या विघ्नहर्त्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही या ज्या पोटल्या ठेवलेल्या आहेत तर त्या पोटल्या उचलून तुमचा मुलगा ज्या ठिकाणी झोपत असेल तर त्याच्या उशीखाली किंवा त्याच्या अंथरुणाखाली, गादीखाली तुम्हाला एक एक पोटली ठेवायची आहे. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील तर त्या दोन्ही मुलांच्या झोपण्याच्या ठिकाणी तुम्हाला या पोटल्या ठेवायच्या आहेत. 3 असतील तर 3, एक जर मुलगा असेल तर एका मुलाच्या अंथरुणाखाली किंवा उशीखाली आपल्याला ही पोटली ठेवून द्यायची आहे. आता तुमची जर मुलं शिक्षणासंबंधित किंवा नोकरी संबंधित जर घराबाहेर असतील तर तुमच्या मुलांची ज्या ठिकाणी तुम्ही कपडे किंवा ती मुलं आल्यानंतर ज्या ठिकाणी त्यांच्या वस्तू वापराच्या ठेवत असतील, ज्या ठिकाणी त्या मुलांचा वावर जास्त असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. आणि तुमची मुलं ज्या वेळेला घरी येतील संकष्टी चतुर्थीच्या नंतर तर त्यावेळेला ही जी पोटली आहे तर ती पोटली तुम्हाला तुमच्या मुलांसोबत द्यायची आहे. आणि त्यांना सांगायचं आहे की तुमची जी झोपायची जागा असेल तर त्याच्या उशीखाली किंवा तुमच्या अंथरुणाखाली किंवा तुमचं जे अभ्यासाचं सामान आहे, साहित्य आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवा. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु प्रत्येक मुलासाठी वेगवेगळा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आईनं आपल्या मुलांसाठी या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवश्यक करायचं आहे, जेणेकरून आपल्या मुलावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होऊन आपल्या मुलांच्या नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये त्यांना यश प्राप्त होईल, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. जर कोणतंही कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल तर या विघ्नहर्त्याच्या कृपेनं ते दूर होणार आहे आणि आपल्या मुलांच्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आणि यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.